खरोखरच जय बजरंग चोचिंदे गावचा हा गोविंदा. खरोखरच या ठिकाणी मला वाटतं की शील बेल्टवर एक मोठा माणूस, जबाबदार माणूस आहे. लहान मुलांनी ती जबाबदारी घेऊ नये. खरोखरच मोठ्या माणसाने त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे, कारण ती जबाबदारी पूर्ण करणारी महत्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी मोठा असा भरणा असलेला हा चोचिंदे जय बजरंग गोविंदा पथक. 1, 2, 3, 4, 5, 1, 2, 3, 4, 5 आणि सहाव्या थरावर एक छोटासा चिमुकला जातोय. खरोखरच शील बेल्ट आणि सावकाश या ठिकाणी खरोखरच 1, 2, 3, 4, 5 आणि सहाव्या थरावर यशस्वी सलामी. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.